रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र माझा गरजा, महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोर.
आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. आपला पासष्टवा स्थापना दिन आणि हा याच ठिकाणी ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आ सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, राष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही.
संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस एक मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.